आपण <laughs> सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र शासन जे सध्या जे काय शासन म्हणून चालू आहे त्यांची जी एक वेगळी कार्यप्रणाली ते आहे याच्या निषेधात हा आमचा आजचा मोर्चा होता त्याचं कारण गेली कित्येक वर्ष महानगरपालिकांमध्ये निवडणुकाच झालेल्या नाहीत त्यामुळे लोकप्रतिनिधी नाहीत त्यामुळे प्रशासनावर कोणाचाही अंकुश नाही आणि आमच्या महाराष्ट्र शासनाला अंकुश फक्त स्वतःचाच हवा आहे सर्व यंत्रणांवर आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे आणि नवीन मुंबईमध्ये इथल्या लोकांना जो आरोग्याच्या दृष्टीने त्रास होतो शैक्षणिक दृष्ट्या जो त्रास होतो त्याच्यासाठी म्हणून आज आम्ही मुद्दाम नवीन मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे हा निषेध मोर्चा आयोजित केला होता तसं आम्ही लेखी त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना हेही सांगितलेलं आहे जर आमच्या मागण्या आपण गांभीर्याने घेतल्या नाहीत तर पुन्हा काँग्रेस अधिक आक्रमकपणे आंदोलन करतील आणि तुम्हाला त्याची दखल घ्यायला लागेल याची, लागे। याची आम्ही त्यांना पूर्ण कल्पना दिलेली आहे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही नवी मुंबई महापालिकेवरती निषेध मोर्चा आयोजन केलेला या निषेध मोर्चामध्ये आमचे आदरणीय आबादवी साहेब कीर साहेब संतोष शेट्टी साहेब आणि इतर सर्व नेते यांच्या नेतृत्वाखाली आज निषेध मोर्चा होता आज आपण पाहता की नवी मुंबई महानगरपालिका ही अशी महानगर श्रीमंत महापालिका आहे पण तिथे एवढं म्हणजे गोंधळ कारभार चाललेला आहे की हे म्हणजे तुम्ही जर पाहिलं की नवी मुंबईच्या आयुक्तांवरती जर अंकुश आहे तर तीन लोकांचा आहे एक राष्ट्रवादी आणि शिंदेगड आणि बीजेपी या तिघांचं ऐकावं लागतं आयुक्तांना आणि त्यामुळे काय होतं काय कारभार चाललाय सगळा गोंधळ कारभार चाललाय आज नवी मुंबई महा आपले हॉस्पिटल्स आहेत हॉस्पिटलमध्ये हार्ट पेशंट हार्ट पेशंट जर कोण गेलं तर काढलेले डॉक्टर नाही आहेत त्यांना गरिबांना गरिबांना जर का हार्टचा काय प्रॉब्लेम आपला सायन आणि पनवेलला सायन आणि जे जे हॉस्पिटल आहे इतर हॉस्पिटल जावं लागतं म्हणजे ह्या सर्व काही गोष्टीची म्हणजे संबंधित गोष्टी आहे आम्ही आता मान्य उपायुक्त प्रशासन शरद पवार यांचे निदर्शन आणून दिले आहेत आणि तात्काळ यावरती जर म्हणजे ज्या पण आहे समस्या काही सोडवल्या तर पुन्हा जोरदार आंदोलन आन, केलं जाईल आणि लवकरात लवकर माझी शासनाला विनंती आहे मुख्यमंत्र्यांना विनंती आहे लवकर लवकर महाराष्ट्रामध्ये निवडणुका करून घ्या कारण नवी मुंबई महापालिकेला निवडणूक नगरसेवक नगरसेवक हे नगर अस्तित्वात नाहीये त्यामुळे कोण कारभार करत हे नुसतं सावळा गोंधळ चालू आहे आम्ही पहिल्यांदा ज्या वेळेला काँग्रेस भवन मध्ये आपल्या सर्वांसोबत आपली पहिली संवाद संवाद झाला त्यावेळा तुम्हाला सांगितलं होतं की या वेळेला काँग्रेस रस्त्यावर उतरून काम करेल त्याची ही पहिली ठिणगी आहे निश्चितपणानं आम्ही जी आव निवेदन दिलेलं आहे आम्ही ज्या मागण्यांचं सा पत्रक सादर केलेलं आहे आदरणीय शरद पवार साहेबांनी त्याच्यावर गांभीर्यानं दखल घेऊन तातडीनं कारवाई करायच्या सूचनाही दिलेल्या आहेत आणि प्रत्येक संदर्भामध्ये काय प्रगती झाली या संदर्भामध्ये लेखी आम्हाला उत्तर मिळालं असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की याबाबत महानगरपालिकेचे अधिकारी प्रशासन ती दखल घेऊन हे करेल अन्यथा आम्ही त्यांना इशारा दिलेलाच आहे तिर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर काय प्रश्नाची गांभीर्याने दखल घेतली गेली नाही तर याच्यापेक्षा आक्रमक आंदोलन मग त्याच्यामध्ये अनेक प्रकार असतील लोकशाही मार्गाने काँग्रेस पक्ष करील आत्ताची काँग्रेस ही ऑफिस मधली काँग्रेस नाहीये ही रस्त्यावरून काम करणारी काँग्रेस आहे आणि आम्ही या या पुढे देखील वॉर्ड ऑफिस असतील तुमचं मुख्यालय असेल अन्य ठिकाणी असतील काँग्रेस आक्रमकपणे आपली भूमिका लोकांच्या हितासाठी म्हणते असो अधिकार

काँग्रेस कमिटीच्या का सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आज आहे उदाहरण म्हणजे मुंबई महानगरपालिकेचा कारभार आणि या कारभाराचा निषेध करायला त्यांना इशारा द्यायला नवीन मुंबई जिल्हा काँग्रेसचे कार्यकर्ते मी सांगू इच्छितो या कारभारामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे या सहलीसाठी सहलीमध्ये झालेला विद्यार्थ्याचा मृत्यू असू दे तर एक नव्या अशा अनेक गोष्टी या इतक्या बेमालूमपणे चालू आहेत की जसं का या महानगरपालिकेवर कुणाचं वचन नाहीये कुणाचा अंकुश नाहीये ही मनमानी आहे ही मनमानी त्यांनी याच्यासाठीचा आजचा निषेध मोर्चा आहे आम्ही जे काय आमचं म्हणणं आहे ते लिखित रूपात आम्ही आता महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत आज आपण नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाचा हा दिसाल आपण पाहता तीन जणांचं सरकार हे महापालिका चालवते हो तीन जणांचं हे तीन जण जो सांगेल तो माणूस बसवायचा तो